मित्रांनो, प्राण्यांमध्ये सर्वात बलाढ्य कोण यावर जर बोलायचं म्हटलं तर सर्वांच्या मनात प्रथम क्रमांकाला येतो तो सिंह. आपल्या ताकदीमुळे त्याला जंगलाच्या राजाची उपमा देण्यात आलेली आहे. अधिकतर सिंह हे जंगलात अथवा प्राणी संग्रहालयात आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या कारकिर्दीत अनेक सिंह अनेक प्राण्यांची शिकार करताना आपण पाहिलं असेल. त्याला पाहताच प्राण्याची काय तर माणसं देखील थरथर कापू लागतात. अनेकदा अन्नाच्या शोधात सिंह जंगलातून बाहेर पडत मानवी वस्तीमध्ये एंट्री घेतात. असे जेव्हा घडते तेव्हा तिथे भीतीचं संकट सावट पसरलेलं असतं. पण सध्याच्या व्हिडिओमध्ये एक अनोखं आणि हास्यास्पद दृश्य पाहायला मिळते, जिथे सिंहावर एका आजीनं विजय मिळवत त्याला अक्षरशः एका कुत्र्याप्रमाणे हाकलून काढले. सिंहासारख्या प्राण्यावर भारी पडलेल्या आजीबाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंडमध्ये viral होत आहे. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक सिंह एका गावामध्ये एंट्री करतो आणि तिथे दोरीला बांधलेल्या एका पाळीव बकरीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करू लागतो. पण असे करत असतानाच तिथे आजीबाईंची एंट्री होते. आपल्या बकरीवर सिंह हल्ला करत असल्याचे पाहताच ती रागातच बाहेर येते आणि हातात असलेल्या भांड्याने सिंहाचे डोकेच फोडू लागते. ती सिंहाला अनेक शिव्या देखील देते. आजीचा राग इतका जबरदस्त असतो की सिंह देखील क्षणात तिच्या रौद्र रूपाला पाहून घाबरून पळून जातो. सिंहासारख्या प्राण्याला आजीनं पळवून लावलं हे दृश्य पाहून अनेक युजर्स अचंबित झालेत, तर काही आजीच्या धाडसाचं मन भरून कौतुक देखील करत आहेत. तथापि हा व्हिडिओ खरा आहे की खोटा यावर मात्र अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. बहुतेक लोकांचा असा विश्वास आहे की हा व्हिडिओ ए आयच्या मदतीने तयार केला गेला असावा. सिंह आणि आजी यांच्यात असा सामना वास्तविक होणं जीवनात कठीण आहे, तरी या व्हिडिओने लोकांची मनं जिंकलेत. तो केवळ मनोरंजनच करत नाही तर धैर्य आणि शौर्य किती मोठं ठरू शकतं हे देखील दर्शवतोय. हा viral झालेला व्हिडिओ I love Shrikarampur नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला असून विविध अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय ए I video आहे, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय आजीशी पंगा नाही घ्यायचा. मित्रांनो, तसेच हे व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालेले असतात. आम्ही फक्त बघणाऱ्यांना काय योग्य आणि काय अयोग्य दाखवण्यासाठीच व्हिडिओ बनवत असतो. कोणत्याही प्रकारे अशा व्हिडिओबाबत आमचं मत आम्ही मांडत नाही किंवा आमचा कोणताही दावा नाही या व्हिडिओबद्दल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.